शेतकरी मित्रांनो, समोर जे दिसतंय आपल्याला या ठिकाणी हुमणी लागलेली आहे आणि बाकी बाजरी तुम्ही बघताय कशी आहे, पण या टकलावरती पूर्ण झाडं तुम्हाला पिवळे झालेले दिसतात आहे, त्यानंतर पातळ झालेले, जळून गेलेले. याचं कारण वरून पाऊस चांगला जरी असला, खत चांगलं जरी असलं तरी शंभर टक्के त्याला उन्नी लागल्यानंतर ते जळून जाणार. तर या खाली एकशे एक टक्का हुमणी ही सध्या आहे. तर हे जे पूर्ण भाग जो खाल्लेला दिसतोय, पिवळा झालेला दिसतोय, हे फक्त आणि फक्त हुमणीचा कार्यक्रम आहे. तर याला कंट्रोल करायला ज्या वेळेस भुंगी अवस्था होती त्यावेळेस आपण करायला पाहिजे, पण शेतकरी करत नाही. त्यानंतर कितीही तुम्ही कशाचाही परिणाम केला तरी जसा पाहिजे तसा त्याला मानवत नाही. जैविक मित्रबुरशी मेट्रायझियमचा चांगला परिणाम या हुमणीसाठी होऊ शकतो, जे आपण आणलेलं आहे. आता याला टाकून देऊ. तर हे सगळं जे टक्कल आहे हे टक्कल पूर्णच्या पूर्ण बसवलेलं आहे हुमणीने. दुसरी गोष्ट, आपण जर जास्त निसर्गाने पाऊस जर झाला तर हुमणी मरते, त्याला तुंबे पाऊस म्हणतो, जेणेकरून एका जागेवर पाणी तुंबलं की तर तिथं ती श्वसन न भेटल्यामुळं ती हुमणी मरते. तर हुमणी सगळे पिकं खाऊ शकते, त्यामध्ये बाजरी, त्यानंतर कापूस, त्यानंतर ज्या सोयाबीन, तूर, सगळ्या पिकाला हुमणी लागलेली सध्या आपल्याला दिसते, तशीच ह्या क्षेत्राला सुद्धा लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे ही अडचण आहे का? असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मेट्रेजियमचा डो जो डोस आहे हा एकरी चार किलोचा आहे. ते पावडरमध्ये भेटतं सुद्धा, लिक्विडमध्ये सुद्धा भेटतं. आणि ती मित्रबुरशी ज्यावेळेस अळीच्या संपर्कात येते हुमणीच्या, त्यावेळेस हुमणी ही त्यात ती मित्रबुरशीचा प्रसार होतो आणि ती मरते. त्याच्यानंतर ती जी हुमणी आहे जी ज्याची ज्या संपर्कात जाईल त्या सगळ्या हुमण्या त्यामध्ये मरायचं हे होतं. त्याच्यामुळं मेट्रायझियम एक चांगला पर्याय याला होऊ शकतो. या ठिकाणी आपण विहिरीचा मुरूम टाकला होता, जो काही नंतर बारीक झाला, पण त्या त्यामुळं जमीन मोकळी असल्याकारणानं जास्त हुमणी या भागात दिसते. बाकी दुसऱ्या क्षेत्रावरती एवढं काही जाणवत नाही, कारण की हे चोपण आहे, खाली चोपण आहे, त्या कारणानं जास्त पाऊस पडल्यानंतर त्या हुमण्या मेल्या. पण या ठिकाणी खाली सानवट आहे एवढ्या टकलामध्ये, त्याच्यामुळे हे काही मेले नाही. तर असे अनुभव तुम्हाला प्रत्येक शेतामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडं ऐकायला मिळतील. तर हे पडलेलं पिवळं बाजरी तुम्हाला हुमणी लागायचा संकेत देत आहे. तुमच्या शेतात काय परिस्थिती आहे नक्कीच सांगायला विसरू नका. आणि आपलं चॅनल आपली शेती आपली प्रयोगशाळा जर फॉलो केलं नसेल फेसबुकला तर फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.